मातृभाषेचे महत्त्व. अगं मीना, माझा चष्मा इथेच होता, कुठे दिसत नाहीये. आणि आजचा पेपर कुठे आहे? केव्हापासून शोधते मी. सासूबाई मीनाला आवाज देत होत्या. मीना किचनमध्ये चहा बनवत होती. आई, तिथे ड्रॉवरमध्ये चष्मा आहे आणि पेपर तिथे टिपॉयवरच असेल बघा. मीना हातात चहाचा ट्रे घेऊन आली. आई, चहा घ्या. पेपर मिळाला का? मीना, काय गं हे सगळे इंग्रजी पेपर आहेत, मराठी वर्तमानपत्र एकही नाही. अगं तुम्ही मुलांना काळजी काळाची गरज म्हणून इंग्लिश मीडियममध्ये शिकायला टाकले ते ठीक आहे, पण घरात बाहेर प्रत्येक ठिकाणी इंग्रजी बोलली पाहिजे असं काही आहे का? अगं तू, मी, आपण मराठी शाळेत शिकलो, पण तरीही इंग्रजी चांगल्या प्रकारे बोलू शकतो ना. तसंच मुलांना आपली मायबोली स्पष्ट आणि शुद्ध बोलता यायला नको का? मुलांना मराठी भाषा शिकवणं ही आपली जबाबदारी आहे, नाही का? मराठी आपली मातृभाषा आहे, ती बोलण्यात कसली आली लाज? याच कारणामुळे आधीला परीक्षेत मराठी विषयात कमी मार्क पडतात, कारण वचन कमी पडते. मुलांना मराठी वर्तमानपत्र वाचायला दिली पाहिजे, मराठी पुस्तके दिली पाहिजे. मराठी भाषेला जपणं, टिकवणं, संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे. त्याशिवाय पुढच्या पिढीला मराठीचे महत्त्व कसे समजणार? मीनाच्या सासूबाई शिक्षिका होत्या, त्या पण मराठी विषयाच्या. आई आणि आ आजीचे संभाषण आदित्य केव्हापासून ऐकत होता. तो आता आजीशी बोलत होता. आजी, एक महिन्यात माझे पेपर सुरू होत आहे. मराठी विषयात मला नेहमीची कमी मार्क मिळतात, पण आता तू आली आहेस ना, त्यावेळी तूच माझा मराठीचा अभ्यास करून घे. आजी म्हणाली, नक्कीच अगदी बेटा, पण फक्त चांगले मार्क पडण्यापुरतेच मराठीचा अभ्यास करावा हा विचार डोक्यातून काढून टाक. मराठी ही आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे. आपल्या रोजच्या व्यवहारात मराठी भाषेचा वापर केलाच पाहिजे. आदिलाही आता मराठीचे महत्त्व पटले होते. दुसऱ्या दिवसापासून घरात मराठी वर्तमानपत्रही येऊ लागली.